नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा.